मित्रांनो, आज आपण देवघरात अन्नपूर्णा मातेची मूर्ती कशा प्रकारे ठेवावी याबद्दल माहिती जाणून घेऊया. मित्रांनो, देवघरात अन्नपूर्णाची मूर्ती बरेचसे लोक स्थापन करत असतात, पण त्यांना माहिती नसते की अन्नपूर्णाची मूर्ती किंवा प्रतिमा कशा प्रकारे घराच्या मंदिरात ठेवावी. मित्रांनो, अन्नपूर्णा कधीही फक्त अंथरलेल्या वस्त्रावर ठेवायची नसते, तर अन्नपूर्णा ठेवताना एक छोटीशी ताटली किंवा छोटीशी वाटी घेऊन त्यात तांदूळ किंवा गहू घ्यावेत आणि त्या तांदळावर किंवा गव्हावर हळदी कुंकू व्हावे आणि त्यावरती अन्नपूर्णा ठेवावी. तसेच जर तुम्ही दररोज देवघरात पूजा करत असाल किंवा मग तुमच्या सोयीनुसार तुम्ही जेव्हाही पूजा करत असाल तर त्यावेळी त्यातील थोडे गहू किंवा थोडे तांदूळ रोज वापरतो आपण त्या धान्यात घालावेत आणि बाकीचे उरलेले तांदूळ किंवा गहू हे पक्ष्यांना घालावेत. या प्रकारे त्यातील गहू आणि तांदूळ बदलत राहावे. अशा प्रकारे अन्नपूर्णेची संपूर्ण वास्तूवर अखंड कृपादृष्टी राहते. आपले घर हे नेहमी सुखी राहत नाही तर ते समाधानीही राहते, लक्ष्मीही नांदते. तुम्ही हे नक्की करून बघा, तुम्हाला चांगला अनुभव येईल. फक्त तुम्ही लक्षात ठेवा की तुम्ही जेव्हाही घराच्या मंदिरात पूजा कराल तेव्हा ते तांदूळ किंवा गहू बदलत राहावे. म्हणजे बदलायचे कसे, तर जेव्हाही तुम्ही ते पूजा कराल तेव्हा अन्नपूर्णा ठेवलेली असेल ते गहू किंवा तांदूळ थोडे आपल्या धान्यात टाकावे. आपण जे रोज वापरतो तांदूळ किंवा गहू त्यात टाकावे आणि बाकीचे उरलेले पक्ष्यांना घालावेत. अशा प्रकारे रोज किंवा तुम्ही जेव्हाही पूजा करत असाल 2 दिवसाआड किंवा संध्याकाळी किंवा सकाळी, बरेचसे लोक रोज सकाळी पूजा करतात पण काहींना जमत नसते, तर ज्यांना जमत नसते त्यांनी आपल्या सोयीनुसार आणि जे रोज करतात त्यांनी रोज ते धान्य बदलत राहावे. एकदम छोटीशी वाटी घ्यावी आणि त्यात तांदूळ आणि गहू टाकावेत. या प्रकारे आपले अन्नदान पण होते आणि अन्नपूर्णा लक्ष्मी माता पण प्रसन्न राहते. तर मित्रांनो, तुम्हीही अन्नपूर्णाची मूर्ती किंवा प्रतिमा घरात या प्रकारे स्थापन करावी. आणि माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.